नमस्कार, Garudzep News मध्ये आपलं स्वागत आहे. श्रीमती कसळाबाई शंकर पवार माध्यमिक आश्रमशाळेत घेण्यात आलेल्या इयत्ता सहावीच्या सुंदर हस्ताक्षर लेखन कार्यक्रमाचा समारोप आज बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर अण्णासाहेब के बी पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यात अडतीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या प्रसंगी काही विद्यार्थ्यांनी सुंदर हस्ताक्षराचे फायदे काय असतात हे आपल्या मनोगतातूनही मांडले. ह्या छोटेखानी कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री पी बी पाटील होते. तसेच संचालक डॉक्टर शांतीलालजी तेली, प्राध्यापक व्ही आर पाटील सर, मुख्याध्यापक राठोड सरसह विद्यालयाचे सर्व कर्मचारी हजर होते. अजिंठा डोंगराच्या पायथ्याशी दुर्गम भागात असलेली श्रीमती कसळाबाई शंकर पवार प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळेस उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे माजी कुलगुरूंनी भेट देऊन त्यांनी शाळेच्या प्रगतीबद्दल संचालक मंडळ, शिक्षक आणि विद्यार्थी यांचे भरभरून कौतुक केले.
सर्व शिक्षक, कर्मचारी आणि माझ्या प्रिय विद्यार्थी बंधू, मी आल्या आल्या पाहत होतो अक्षर. खरोखरच म्हणजे आत्ता मी सुरुवातीचे जे दोन तीन पाहिले, अश्विनी किंवा दिव्या वगैरे यांचे, अशा अनेकांचं आहे. म्हणजे खूप चांगलं अक्षर इथं दिसून येत आहे. आणि इतकं चांगलं अक्षर म्हटल्यानंतर खूप चांगल्या गोष्टी तुमच्या बाबत घडू शकतील. म्हणजे ज्यांचं ज्यांचं अक्षर चांगलं आहे ना, त्यांना निश्चित त्याचा खूप मोठा फायदा होणार आहे. सरांनी सांगितलं, केवळ परीक्षेपुरतंच नाही तर हस्ताक्षरावरून किंवा आपण नुसती सही करतो त्याच्यावरनं सुद्धा स्वभाव ओळखतात लोक. म्हणजे आपण माणूस म्हणून कसा आहोत हे आपलं अक्षर परस्पर सांगतं आपल्याविषयी. आणि म्हणून चांगलं हस्ताक्षर ही अतिशय मोलाची बाब आहे. आणि त्यासाठी तुमची शाळा इतके प्रयत्न करते. तुमच्यापैकी आता इथं तर मला भरपूरच दिसत आहेत, तुमच्या वह्या पण पाहिल्या मी. तर हा संकल्प सगळ्या मुलांनी करायला पाहिजे की माझं अक्षर जास्तीत जास्त चांगलं झालं पाहिजे. आणि तसा प्रयत्न केला तर प्रत्येकाचं अक्षर चांगलं होऊ शकेल. तर तो प्रयत्न ज्यांनी आता इथं सहभागी झाला आहात, ज्यांच्या इथं मी पाहिलं ते सगळे अक्षर ज्यांचं जे आहे त्याच्या पलीकडे जे काही मुलं असतील त्यांनी पण हे करायला पाहिजे असं मला वाटतं. दुसरी गोष्ट, वाचनाबद्दल मला सांगितलं गेलं. वाचन ही तर खूपच महत्वाची गोष्ट आहे. तुम्ही जर का आता मोठमोठ्या व्यक्तींचे जर चरित्र वाचलेत तर असं दिसेल की ते मोठे होण्यामध्ये ते काही एकदम मोठे झाले नाहीत, ते तुमच्या आमच्यासारखेच आधी असेच होते आणि मग ते प्रयत्नाने ते मोठे झाले. त्या मोठे होण्यामध्ये वाचन हा फार महत्वाचा घटक आहे. ज्यांना वाचनाची सवय असेल आणि सारखं आपण अधूनमधून वाचत राहिलं पाहिजे, निदान महिन्यातनं एक पुस्तक किंवा जास्त आवड असेल तर आपण जास्त पण वाचू शकतो, पण किमान किमान एक तरी पुस्तक आपण आपल्या अभ्यासाव्यतिरिक्त वाचलं पाहिजे.
आणि ही वाचनाची सवय जर तुम्हाला तुम्ही लावून घेतली तर मला वाटतं की हे खूप चांगली ऍक्टिव्हिटी या शाळेची असणार आहे आणि त्याचा फायदा तुम्हाला नक्की चांगला होईल. मित्र, तुम्ही पाहता की खेड्यातली मुलं म्हणून आम्ही खेड्यातलेच होतो, तुमच्यासारखेच होतो आधी. तर ज्यावेळेला शहरात जातो ना माणूस त्यावेळेला ते शहरातली मुलं फार अगदी नीटनेटकी राहिली असलेली श्रीमंत घरातली मुलं आणि आपल्या आपल्या अवस्था अशीच असते आणि मग आपल्याला असं थोडासा बुजल्यासारखं होतं, तेवढ्या याच्यामध्ये आपण थोडं घाबरतो. पण एक गोष्ट मी नक्की सांगतो, तुमचं अक्षर उत्तम असेल, तुम्हाला वाचनाची सवय असेल तर, आणि अशा अनेक गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढतो. असं म्हणतात, अभ्यासात हुशार असेल तो तुमचा आत्मविश्वास वाढायला मदत करतो. अभ्यासात थोडंसं आपण कमी जरी पडत असलो ना, आपलं अक्षर चांगलं असेल, वाचन चांगलं असेल, तर या सगळ्या गोष्टी मिळून आपला आत्मविश्वास खूप मोठ्या प्रमाणात असतो आणि आपल्याला कधीच अडचण येत नाही. म्हणजे मी पण पिंपळगावच्या शाळेतच एस एस सी झालो, मग मी धुळ्याला शिकायला गेलो, तिथून पुण्याला गेलो, तिथून कॅनडात गेलो. पण मला कधी असं वाटलं नाही की आपण कुठे कमी आहोत असं. त्याचे कारण असं आहे की आपल्याला अनेक गोष्टी आल्या पाहिजेत. आणि आजकाल तुम्ही पाहतात, मुलांना सांगतो विशेषतः, तुम्ही जर पाहिलं बहुतेक परीक्षांच्या याच्यामध्ये आघाडीवर मुली असतात. मुलांपेक्षा मुली जास्त हुशार असतात का? काही तसं काही नसतं, सगळ्यांमध्येच हुशारी असते. पण मुली अनेक गोष्टी करायला शिकतात. आईला मदत करणं, रांगोळी काढणं, भरतकाम करणं, अशा अनेक गोष्टी त्या करतात. आणि त्यांना या अनेक गोष्टी येत असल्यामुळे त्यांचा आत्मविश्वासही नक्की वाढतो. आणि घरातली आई नेहमी सांगते की तू असं वागलं पाहिजे, असं केलं पाहिजे, हे तुला आलं पाहिजे, तुला सासरी जायचंय. या माध्यमातून का होईना पण तिला अनेक गोष्टी करायला लावते आई, आणि त्यातनं त्या अभ्यासात पण हुशार होतात. आणि म्हणून आपण आता मुलांच्या बाबतीमध्ये या गोष्टी होत नसतील तर मुलांनी आणखी काय केलं पाहिजे? खेळामध्ये पण तुम्ही सहभागी झालं पाहिजे. वेगवेगळ्या स्पर्धा तुमच्याकडे आता परशुराम पवार सरांसारखे शिक्षकही जे चित्रकला वगैरे तुम्हाला उत्तम रीतीने समजवू शकतात. ज्यांना चांगली चित्रकलेमध्ये ज्यांना गती आहे ते सुद्धा अभ्यासा इतकंच महत्वाचं आहे. चांगलं खेळता आहे ना ते पण अभ्यासा इतकं महत्वाचं आहे. तुम्हाला गाता येत असेल, तुम्हाला काही वाजवता येत असेल, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला तेवढ्याच महत्वाच्या आहेत. आणि म्हणून जास्तीत जास्त गोष्टी शिकायचा आपण प्रयत्न केला पाहिजे. काय होतंय, आपण काही करत नाही अभ्यास, फार थोडी मुलं खऱ्या अर्थानं अभ्यास करतात, बहुतेक मुलं अभ्यास न करताना पासही होतात, चांगले मार्क पण मिळतात, पुढे त्यांना कॉलेजलाही चांगले मार्क मिळतात. पण तुम्ही पाहाल आता की नोकऱ्या मिळत नाही.
नोकऱ्या कोणाला मिळतात? ज्यांना काहीतरी येतं. परीक्षा, परीक्षेतले मार्क एवढ्यावर काही मिळत नाही आता. तुम्हाला काय येतं हेच महत्वाचं ठरतं. आणि म्हणून जेव्हा तुम्हाला असं वाटतं ना मी काहीतरी शिकलो, तर तुम्ही स्वतःलाच विचारा ना, किंवा बरोबरीच्या एकमेकाला विचारलं पाहिजे, तुला काय काय येतं, मला काय काय येतं, मला काही येतं की नाही, अभ्यास येतो ते तरी येतं का नाही. आणि अभ्यासच नुसता करून भागणार नाहीयेत, अशा चार गोष्टी पण केल्या पाहिजेत. आणि म्हणून मला जितके जास्तीत जास्त गोष्टी करता येतील तेवढं मला नक्की भविष्यामध्ये त्याचा उपयोग होईल. आणि आता तुम्ही एक लक्षात घ्या की या गावची काय आणि सगळ्याच खेड्यांची परिस्थिती सारखी आहे. गावामध्ये परिस्थिती असते की शेतीवर आता काही फारसं भागत नाही, शेतकऱ्यांचं तर फारच अडचणी आहेत. आणि याच परिस्थितीत जर आपण नीट शिकलो नाही तर आज आपल्या आईवडिलांची जी परिस्थिती त्याच्यापेक्षा वाईट परिस्थिती आपली होईल. आणि आईवडिलांना तर असं वाटतं की आपण हे भोगतो आहोत, आपल्या हे मुलांच्या वाट्याला यायला नको, त्यांच्या वाट्याला काहीतरी चांगलं आलं पाहिजे. पण हे चांगलं येईल कुठून मग? तुम्ही नीट शिकलात तर, अनेक गोष्टी करायला शिकलात तर. म्हणजे अगदी सगळेच इथनं गेलेली सगळी जी काही मंडळी होती ना आमच्या काळातली, तुमच्यासारखेच होते. म्हणजे तुम्ही तरी आता पॅन्ट शर्ट वगैरे घालतात, आम्ही त्या कॉलेजला पायजमा घालायचो. तर अशी परिस्थिती होती. पण शिकल्यामुळे मग आपल्याला खूप काही मिळू शकतं. शिक्षणाशिवाय फारसं यश आपल्याला आता आयुष्यात मिळत नाही. शिक्षण ही एकमेव गोष्ट आहे की जी चांगल्या मार्गाने माणसाला प्रगतीपथावर घेऊन जाऊ शकते. नाही तर मग चोऱ्या माऱ्या करून काय काय करून लोक पैसे कमवतात, लबाड्या करून वगैरे, पण त्याला काही अर्थ नसतो, ते काही फारसं टिकत नाही. केव्हा ना केव्हा तरी त्याची किंमत मोजावी लागते. पण सगळ्यात चांगला मार्ग शिक्षणाचा आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की तुम्ही सगळ्या या शाळेमध्ये येता, एक आश्रमशाळा आहे. तर मला म्हणले की मी इथपर्यंत आलो, खरं म्हणजे हॅलो पण ते येत नाही हॅलो, पण या शाळेच्या ह्या जी जुनी इमारत आहे ना तुमची, त्याच्या चार खोल्यांचं आम्ही जेव्हा पाया खोदला तो पण ती इमारत नव्हती या शाळेला. तर जळगावच्या एम जे कॉलेजच्या मुलांचे आम्ही दरवर्षी असे दोन वर्ष शिबिरं घेतली होती. आणि मग शे दीडशे मुलं आणायची कॉलेजची, आणि मग गावातले काही गावकरी असं मिळून हे सगळा पाया खोदायचं काम वगैरे तेव्हा केलं होतं, पाया भरायचं पण. चार चार खोल्यांची प्लिंथ पर्यंतचं काम आम्ही त्या शिबिराच्या माध्यमातून केलं होतं. आणि मी या शाळेत जवळजवळ नव्वद सालापर्यंत असेल, मी बहुतेक शनिवारी या शाळेत यायचो. अगदी प्राथमिक शाळा होती, त्यावेळेला हायस्कूल नव्हतं. पण या शाळेविषयी मला खरंच फार आपुलकी आहे. आता येता येत नाही फारसं, एक आठ दहा वर्षापूर्वी आलो होतो. पण परशुराम सर नेहमी भेटत राहतात.
व्ही आर पाटील सर मला नेहमी आश्रमशाळेबद्दल सांगत राहतात आणि पी बी पाटील साहेब पण आता सध्या या संस्थेचे अध्यक्ष आहेत. या सगळ्या गोष्टींमुळे या शाळेमध्ये चांगलं काहीतरी घडतं आहे हे पाहून मला खूप बरं वाटलं. नाहीतर अलीकडे शाळांची अवस्था फार वाईट आहे. म्हणजे एवढी सगळी विद्यार्थी मला समोर दिसत आहेत हे सुद्धा मला आता विशेष वाटतं. एरवी शाळांची परिस्थिती खरंच चांगली नाही, पण आपण एका चांगल्या शाळेत शिकतो आहोत. आपले शिक्षक आपल्यासाठी इतक्या सगळ्या गोष्टी करतायत, त्याचा जर तुम्ही फायदा घेतला नाही तर मग काय उपयोग आहे? तर मी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना असं म्हणेल की या सगळ्या ज्या काही स्पर्धा असतील, ज्या काही गोष्टी शाळेमध्ये उपक्रम राबवत असतील त्याच्यामध्ये सहभागी व्हायचा प्रयत्न करा आणि या प्रयत्नातनच तुमच्या पदरात काहीतरी चांगलं पडेल. आणि अभ्यास करा. सध्या दहावी बारावीच्या परीक्षा चालू आहेत, कॉपी करणं वगैरे या सगळ्या गोष्टी आपण आता ऐकतो, पण त्याच्याने काय होईल, पास व्हाल फक्त, पण येणार काही नाही. आणि मी तर म्हटलं तुम्हाला काही आलं तरच काही उपयोग होतो, आलं नाही ना तर आता कोणी विचारणार नाही. पूर्वी असायचं हे, किंवा नोकऱ्या मिळून जायच्यात, आयुष्यभर निघून जायचं. आता तसं नाही, आता नोकऱ्याच नाहीयेत. नोकरी कोणाला आहेत? ज्याला काहीतरी येतं त्याला. म्हणजे हा काळ बदलला आहे आणि म्हणून या कॉपी बिपीच्या भानगडीत पडू नका, त्याच्या भरोश्यावर राहू पण नका. कॉपी करणं म्हणजे आपल्या पायावर धोंडा पाडून घेणं असं आहे. त्याचा तुम्हाला शून्य उपयोग आहे. उपयोगच काय, म्हणजे नुकसान आहे उलट. आणि म्हणून प्रयत्न करत राहा, चांगलं काहीतरी करायचा प्रयत्न करा आणि शाळा जे प्रयत्न करते आहे ना त्याला तुम्ही प्रतिसाद द्या. मी सर्व शिक्षक बांधवांना किंवा मुख्याध्यापकांनाही म्हणा सांगेल की बाबा या मुलांची भवितव्याची काळजी आपण घेतली पाहिजे. आपल्या डोळ्यासमोर नेहमी असं दिसलं पाहिजे की या मुलांचं काय भवितव्य आहे. आम्ही शिकलो त्यावेळेला मी चिंचपुऱ्याच्या शाळेत होतो, तीनच वर्ग होते आणि सातवीपर्यंत शाळा होती. आमचे सर फारसे शिकलेले नव्हते, ते सातवी पास व्हायचे आणि शिक्षक व्हायचे त्या काळामध्ये. आता तर निदान एच एस सी होतात, म्हणजे बारावी, नंतर डी एड होतात. ते तर सातवी पास झाले की आम्हाला शिकवायला यायचे. पण तरी त्यांनी आम्हाला ज्या अशाच पद्धतीने शिकवलं की बुवा या मुलांना काहीतरी फायदा झाला पाहिजे, या मुलांचं भविष्य चांगलं झालं पाहिजे, हे डोळ्यासमोर ठेवून ठेवून त्यांनी आम्हाला शिकवलं आणि म्हणून आम्ही मोठे झालो. तर तसे प्रयत्न ही शाळा करते आहेत, ते अधिक जर त्यांनी केलेत तर इतर ठिकाणी काय चाललंय, इतर शाळांची मुलं काय करतात, शिक्षक काय करतात याचा विचार न करता आपली शाळा, आपल्यासमोर बसलेली ही मुलं यांचा विचार करून जर आपण वाटचाल केली तर नक्की काहीतरी चांगलं घडेल आणि ते मला दिसतंही आहे. खूप आशा निर्माण व्हावी अशी ही परिस्थिती आहे. नाहीतर सध्या शिक्षणाबद्दल काही फारसं चांगलं बघायला मिळत नाही.
पण इथं हे प्रयत्न करतायत लोक, ही चांगली गोष्ट आहे. तुम्ही त्याचा नक्की फायदा घ्या. आणि पी बी पाटील साहेब या संस्थेचे अध्यक्ष आहेत, त्यांचंही सगळं लक्ष या सगळ्या गोष्टींकडे आहे. तर मला असं वाटतं की हे सगळं पाहून मला आनंद मी व्यक्त करतो. मला या कार्यक्रमाला हजर राहता आलं त्याबद्दल मी आयोजकांचे आभार मानतो. आणि विशेषतः मला बाकीचे सर्व शिक्षकही करत असतील प्रयत्न, पण परशुराम पवार सर संपर्कात असतात नेहमी आणि म्हणून मला त्यांच्याबद्दल माहिती आहे. आणि त्यावरनं मला असं वाटतं की या शाळेत सगळ्याच चांगल्या गोष्टी घडत असतील आणि त्या घडत राहाव्यात अशी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.